नमस्कार, मी अमित रमेश मुखरे. आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज पुन्हा एकदा तुम्हाला एक खूप सुंदर स्टोरी सांगणार आहे. <clears throat> Gym नावाचा एक मुलगा असतो जो कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो. अर्थात ग्रॅज्युएशनसाठी त्याने ऍडमिशन केलेलं असतं आणि ग्रॅज्युएशनला ऍडमिशन केल्यावरती काहीतरी वेगळं केलं पाहिजे बाबा करिअरमध्ये, तर म्हणून तो बेसिकली सायकॉलॉजी नावाचा विषय सिलेक्ट करतो. ठीक आहे. मग फर्स्ट इयरच्या पहिल्याच वर्षी पहिलं जे पुस्तक त्याच्या हातात पडतं त्या पुस्तकामध्ये ब्रेन सायन्स म्हणजे ब्रेन बद्दलची सगळी माहिती असं काहीतरी तो विषय असतो. ठीक आहे. तर तो <clears throat> ते जेव्हा पुस्तक हातात घेतो तेव्हा पहिले दहा पानं जेव्हा तो चाळायला लागतो तेव्हा त्याच्या लक्षात असं येतं की अरे बापरे, हे सगळं न्यूरॉन आणि न्यूरोसायकल आणि वॉटेवर जे काही सगळं आहे ते अवघड आहे बाबा, ते काही समजणार नाही आपल्याला, आपल्या डोक्यावरून चाललंय हे सगळं, राईट. तर ते टीचर जे असतात ते त्याला त्या पहिल्या जो अभ्यास दिलाय पहिल्या दिवशीचा त्या अभ्यासाविषयी त्याला दुसऱ्या दिवशी विचारतात की अरे तुला ते वाचून यायला सांगितलं होतं, वाचलं का तू? तो तो टीचरला म्हणतो सॉरी टीचर, मी नाही वाचलं ते, मला ते नाही लक्षात आलं ते काय. ते म्हणतात नाही वाचलं की नाही लक्षात आलं? बघा बरं का, गंमत खूप छान आहे. तो म्हणतो नाही, ते मला लक्षातच येत नाही ते. असं कसं लक्षात येत नाही, तू व्यवस्थित अभ्यास नसेल केला म्हणे, तुला ते वाचायला हवं परत व्यवस्थित, खरं आहे की नाही? मग तू एकदा परत एकदा अभ्यास कर, हवं तर आज जाऊन लायब्ररीत पुन्हा एकदा स्टडी कर, मला परत सांगशील की तुला तो लेसन समजलाय की नाही. ठीक आहे. बऱ्याचशा स्टुडंटची ही गंमत आहे बरं का, म्हणजे हे तुमच्याही आयुष्यात घडलं असेल तुम्ही मला कमेंट करून सांगाल डेफिनेटली. मग तो ते परत ते पुस्तक उचलतो, ते काय वॉटेवर जे ब्रेन सायन्स असेल, आणि लायब्ररीमध्ये जाऊन बसतो. लायब्ररीत तो पानं चाळायला लागला अगदी स्ट्रेस देऊन, म्हणजे असं एकदम ताण देऊन एक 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 टर्म समजून घेतो. एक तर ते खूप न वाचलेला विषय आणि अचानक सगळं वाचलं जात आहे आणि वरच्या पासून पानापासून सुरुवात केली, खालपर्यंत येऊपर्यंत पहिलं काय वाचलंय तो विसरून जात असतो. म्हणजे आता हे काय आहे नक्की हे त्याला काही समजत नसतं. तो परत थोड्या वेळाने प्रयत्न करतो, परत काही पानं वाचायचा प्रयत्न करतो, परत अपयश येतं. म्हणजे पानं तर वाचता येत नाहीयेत, वाचलेलं समजत नाहीये, कसं बसं ते समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ते सगळं समजत नाहीये, लिंक लागत नाहीये. आणि एकंदरीत मेंदू ज्याविषयी त्याला हे सगळं सांगितलं जातंय किंवा शिकवण्याचा किंवा त्या लेसनचा जो अर्थ आहे तो ते काय त्याच्या पदरी पडत नसतो. अशा वेळी त्याला एकदम नैराश्य येतं. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याकडून जेव्हा होत नसते तेव्हा आपल्यालाही हा अनुभव आला असेल की एकदम डिप्रेशन आल्यासारखं होतं. तो म्हणतो की अरे बापरे, त्याला एकदम शाळेतले जुने दिवस आठवतात की तो एकदम लहान असताना सुद्धा त्याचे टीचर त्याला एकदम म्हणाले होते की तू आहे ना, तू तू आयुष्यभर असा ढगळाच राहणार आहेस, तुझ्याकडून काहीच होऊ शकत नाही, तू कधीच पुढे जाऊ शकणार नाही. त्याला ते आठवल्यावरती एकदम तो असं एकदम जुन्या आठवणींमध्ये रमतो. म्हणजे एकदम त्याला आठवतं की कधीतरी असं झालेलं असतं की त्याला परीक्षेमध्ये खूप कमी मार्क पडलेले असतात आणि तेव्हाही त्याच्या मनामध्ये ते येतं की यार जिम तुझ्याकडून काही होणार नाही, तू हे भानगडी करू नको आणि तू खरंच काही करू शकत नाहीस. आणि मग एका पाठून एक, एका पाठी एक, एका पाठी एक त्याच्या मनामध्ये, त्या जिमच्या मनामध्ये प्रचंड निगेटिव्ह सगळे विचार यायला लागतात. हे जे निगेटिव्ह विचार असतात हे त्याला इतके निगेटिव्ह करतात की त्याचा जे इनर जो काही सर्कल आहे किंवा इनर जो काही आत्मा आहे, अंतरात्मा आहे, तो त्याला म्हणायला लागतो की तुझ्याकडून होऊ शकत नाही, तू कशाला ह्या एवढा अवघड विषय निवडला, आपण उगाचच हा मूर्खपणा केला, हे उगाच हे भानगडी आपण केलं, हे नव्हतं करायला पाहिजे, हे आपल्यासारख्या माणसाकडून होणंच शक्य नाही. याला बेसिकली म्हणतात निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम. आणि मग तो जिम त्या संपूर्ण प्रोसेसमध्ये अडकला जातो की त्याच्या मनामध्ये प्रचंड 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 विचार यायला लागतात. मग ते एवढं वाढत जातं, मग तो वैतागतो आणि मग <clears throat> तिथं लायब्ररीमध्ये काहीच होत नाही. ही निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम इतकी स्ट्रॉंग झालेली असते. मग तो थोडा ब्रेक घेतो, घरी जातो. घरी गेल्यावरती आपल्या आईवडिलांसोबत तो बसलेला असतो आणि तो असं डिप्रेस असतो, असं की शांत बसलेला असतो, काहीच बोलत नसतो. तर त्याचे वडील त्याला विचारतात की जिम, काय रे बाळा, कसा आहेस तू, काय होतंय? म्हणतो, पप्पा बोलू नका यार माझ्याशी, मी बाबा मी बोलू नाही शकत आज, मी थोडा टेन्शनमध्ये आहे. काय झालं, कसं चाललंय तुझं कॉलेज? कॉलेजबद्दल तर काही विचारू नका म्हणतो, फार अवघड परिस्थिती आहे. त्यानंतर का बरं, म्हणजे झालंय काय नक्की, अवघड काय आहे तुला, अवघड काय वाटतं? तर तो म्हणतो, काय सांगू तुम्हाला, इतके प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला माझे प्रॉब्लेम कळणार आहेत का? तर वडील म्हणतात, प्रयत्न तर करून बघ बाळा, सांगायला काय हरकत आहे, एकदा सांग तर सही, बघू काही जर सोल्युशन निघालं तर. तो म्हणतो, मी असा विषय निवडलाय की मला दोन दिवसापासून एक लेसन ज्याचं कंप्लीट करता येत नाही, मी कसं माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करणार आहे ना? म्हणजे ज्या विषयातलं बेसिकच मला पहिल्या लेसनचीच जरी माझी ही बोंब असेल तर माझं अख्खं ग्रॅज्युएशन पूर्ण तीन वर्ष जायची अजून, आणि काय माझं होणार आहे? मी चुकीची स्ट्रीम निवडली, तुम्ही पण मला हे रिकमेंड केलं, सगळी गडबड झाली म्हणे, मला काही समजत नाहीये, मला मी असाच आहे पहिल्यापासून, मला तुम्ही गडबडच झाली माझी, माझं सिलेक्शनच चुकतंय, असंच होतं. आणि मग पुढची दोन मिनिटं तो प्रचंड नकारात्मक, असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं, माझ्या आयुष्यात सगळं वाईटच चालू आहे, काही चांगलं घडलंच नाही आजपर्यंत, त्यामुळेच माझं नुकसान झालंय, मला हे करायचं होतं. ते सगळं ऐकल्यावर त्याचे वडील जे शांत असतात, त्याच्या वडिलांच्या लक्षात असं येतं की याच्या मनामध्ये सध्या प्रचंड नकारात्मक विचार प्रोड्यूस होत आहेत, खरं आहे की नाही? मग त्याचे वडील म्हणतात, अरे बाळा, मान्य आहे की तुला ते समजायला कदाचित कठीण जात असेल, पण असं नाही तुला वाटत की मला तो वाला जिम आठवतोय की एकदा मला कधीतरी तू एक आठवी नववीला असताना एकदा आठवतं की तू धावत पळत माझ्याकडे आला होतास आणि तेव्हा मला एक एक दिवशी तू मी तुला सहज काहीतरी विचारलं होतं, असंच अभ्यास तुझा घेत होतो, कारण लहानपणी मी घ्यायचो तुझा अभ्यास, आणि तेव्हा तुला विचारलं तर तुला ते तेव्हाही येत नव्हतं. तर मी तुला म्हटलं की काहीतरी सोल्युशन शोध ना, काहीतरी सोल्युशन शोध, मला सांगू नको येत नाहीये. तर तू म्हणला की ठीक आहे बाबा, सोल्युशन सोल्युशन तर सापडत नाही, पण बघतो काही विचार करून. आणि मग नंतर तू थोड्या वेळाने आलास आणि मला म्हटलं की पप्पा मी हा अभ्यास आहे ना जो मला समजत नाहीये तो मी आता माझ्या कार्टूनच्या ह्याच्यात बसवलाय. कार्टून मध्ये दोन कार्टून सांगतायत अशी मी स्टोरी प्लॅन करतोय आणि मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. तर हा जो शोध लागला होता ना बाळा, तो तुलाच लागला होता, हा शोध तूच लावला होता. आणि त्यानंतर तुला जे सगळं त्यावेळेस सांगायचं होतं मला, तू मला मस्त एक स्टोरी सांगितली होती. तर तू का नाही प्रयत्न करत की आत्ताही तुझा जो अभ्यास आहे तो स्टोरी फॉर्मॅटमध्ये किंवा ज्या पद्धतीत तुला शिकायला आवडतं असं काही तू तुझं कन्वर्ट करू शकतोस का? तो म्हणतो, अहो बाबा ते परिस्थिती वेगळी होती हो, आता परिस्थिती वेगळी आहे, आता हे खूप अवघड आहे. तो म्हणतो नाही, मी तुला अभ्यास किती चांगला किंवा कठीण आहे किंवा तो अवघड आहे की सोपा आहे हे म्हटलंच नाही. मी तुला म्हटलं की तू मला तुझं जे काही ब्रेन सायन्सचा जो काय आता तू चॅप्टर वन किंवा लेसन वन शिकतोयस तो मला त्या स्टोरी फॉर्मॅटमध्ये सांगू शकतोस का? काय बाबा तुमचं आता मी मी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये हो. तर अरे मान्य आहे, पण बघ ना प्रयत्न करू, कारण तू तेव्हा करू शकत होतास तर तू आताही करू शकतो. आणि मला माहिती आहे की तुला गोष्टी सांगायला खूप आवडतात. बघा बरं का, खूप महत्वाचं हे सगळं डिस्कशन आहे. मग जिम म्हणतो चला ठीक आहे, आपण एक प्रयत्न करून बघू. बाबा म्हणतायत त्याप्रमाणे खरंच आपण त्यावेळी किती छान होतो. म्हणजे जी मगाशी जी निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम असते, वडिलांच्या प्रेरणेमुळं वडिलांनी तो जिम त्यांना त्या जिमला परत आठवून दिल्यामुळे, त्या मुलाला परत आठवून दिल्यामुळे त्याला तो आठवतो अरे माझ्यात तर ही एक चांगली गोष्ट होती आणि म्हणूनच मी स्टेजवरती वेगळं परफॉर्म करायचो, मला स्टोरी सांगायला आवडतात, मग मला खूप छान वाटतं. आणि मग चांगल्या गोष्टी ऑटोमॅटिकली त्याच्या मनात यायला लागतात आणि मग तो खरंच तो लेसन घेतो. आठवी नववीला जी ट्रिक वापरलेली ती बेसिकली स्टोरी टेलिंग पद्धत घेतो त्या ब्रेन्सला की इकडून न्यूरॉन्स येतील, इकडून काय सेल्स येतील, मग इकडून ह्या गॅमा सेल्स काय बीटा सेल्स what ever जो काही सगळा ते ते सगळं असं डायग्रामॅटिक त्याच्या चेहऱ्यासमोर सगळं तयार करतो आणि त्याला खूप एंटरटेनमेंट वाटायला लागतं. म्हणजे कोणत्या तरी मला असं वाटतं आमिर खानच्या पिक्चरमध्ये धूम किंवा काय किंवा बऱ्याचशा युजली आपला आयर्न मॅन वगैरे जे पिक्चर्स आहेत त्यात बघ असं ते स्क्रीनिंग दाखवतात की ते असं स्क्रीन दिसतं, तसं तो तर स्वतःचं एक मस्त चित्र डोळ्यासमोर तयार करतो आणि मग त्याला ते खूप छान वाटायला लागतं. तो तो म्हणतो की अरे एक सर्कस सारखा पॅटर्न आहे, म्हणजे इकडून एक जोकर आहे, इकडून एक ॲनिमल आहे, इकडून what ever काय, इकडून काय, असं ते सगळं मस्त तयार करतो. आणि आता ना त्याला ते ब्रेन मस्त कळायला लागतं. म्हणजे तो जो काही त्याचा लेसन आहे तो छानपैकी समजतो. तो खूप खुश होत येतो वडिलांना, तर यस तुम्ही म्हणले होते ना मला तुम्हाला ती माझी जुनी टाईपची स्टोरी सांगायची, फक्त लेसन वेगळा आहे, बाबा तुम्ही ऐकणार का? बाबा म्हणतो हो डेफिनेटली ऐकणार, का नाही ऐकणार. मग तो मस्तपैकी तो लेसन समजून सांगतो. Now they are feel very happy, त्याला खूप बरं वाटतं. तो उद्या दुसऱ्या दिवशी त्याच्या कॉलेजमध्ये जातो आणि टीचरला म्हणतो, टीचर तुम्ही काल मला म्हटला होतात की ती लेसन जे आहे ते सांगायचं आहे, पण मी त्या लेसनची एक स्टोरी बनवली आहे, तर मी तुम्हाला स्टोरी सांगू का? टीचरही म्हणतात हरकत नाही, लेसनचा अर्थ बदलला नाही पाहिजे, अर्थ गाभा बेस तोच पाहिजे, तू स्टोरी फॉर्मॅटमध्ये सांग. मग ती स्टोरी सांगतो, टीचरही त्याला अप्रिशिएट करतात आणि तो त्या प्रसंगामधून बाहेर पडतो. त्यानंतर सर ही संपूर्ण स्टोरी सांगितली, याच्यामध्ये महत्वाचं काय होतं? महत्वाचे दोन गोष्टी होत्या. एक, निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम जी तुमच्या माझ्यामध्ये सुद्धा प्रचंड आहे की एखादी मनामध्ये निगेटिव्ह थॉट जर सुरू झाली तर आपण किती भयानक आहोत, आपण किती आयुष्यात अपयशी आहोत, आपल्या आयुष्यात किती दुःख चालू आहेत, हे सगळं आपण डिस्कस करायला लागतो. खरं की खोटं मला कमेंट करून सांगायचं बरं का नेहमीच्या व्हिडिओप्रमाणे. नंबर टू, जर असं निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम आपल्याच मनामध्ये आपल्याच मनामधून तयार होत असेल, म्हणजे आपल्यातले दोन ब्रेन, एक पॉझिटिव्ह ब्रेन एक निगेटिव्ह ब्रेन, हे जर आपल्यावरती आपला निगेटिव्ह ब्रेन हावी होत असेल तर अशा वेळी मला असं वाटतं की जो तुमचा जवळचा व्यक्ती आहे तो तुमच्या आयुष्यात संपर्कात आला पाहिजे. तो कदाचित मित्र असेल, ते आपले आई वडील असतील, ती कदाचित तुमची बायको असेल, तुमचं मुलं असेल, कुणी असेल जे तुमच्या सोबत राहिलेले आहेत, ज्यांचं तुमच्यासोबत आयुष्य व्यतीत ज्यांनी केलंय, असं कोणीतरी तुमच्या सोबत पाहिजे की जो त्या काळात तुम्हाला तुमच्यातला तो माणूस की जो यशस्वी सुद्धा होता याची जाणीवपूर्वक आठवण करून देऊ शकेल. जर ह्या दोन गोष्टी म्हणजे एक निगेटिव्ह बिलीफ सिस्टीमला क्रॅक करणं हे तुम्हाला स्वतःला जमत नसेल तर असा एक माणूस सोबत पाहिजे की जो सपोर्ट करेल, आणि दोन, अशा वेळी तुमच्यातला तो अंतरात्मा जागृत झाला पाहिजे, स्वतःला तुम्हाला सांगता आलं पाहिजे की यस मी करू शकतो. यासाठी बेसिक सहा गोष्टी आहेत. ही निगेटिव्ह बिलीफ सिस्टीम काय करते, जर तुमच्या मनामध्ये जेव्हा जेव्हा असा प्रसंग उद्भवेल, इथून पुढे लक्षात ठेवा, मी बऱ्याच वेळा चावडीच्या माध्यमातून जेव्हा लोक मला भेटायला येतात किंवा झूम मिटिंग घेतात, पर्सनल कन्सल्टन्सी घेतात किंवा एखादा प्रोजेक्ट उभा करायला मी मला कन्सल्टंट म्हणून हायर करतात आणि मग मी त्यांना भेटायला जातो, बऱ्याच वेळा मला हा एक प्रॉब्लेम सापडतो, सर काय आपलं आहे ना, आपल्याकडे हा प्रॉब्लेम आहे, आमचं असंच आहे, आमचं तसं, असं खूप निगेटिव्ह बोलतात. मग अशा वेळी तिथे त्या त्या उद्योजकाच्या मित्राची भूमिका माझी असते की जरी प्रॉब्लेम्स असले तरी होऊ शकतं, करू प्रॉब्लेम्सला एक एक करून सोल्युशन काढू, पद्धत बदलू, पॅटर्न बदलू आणि मग आम्ही हळूहळू करून ते प्रॉब्लेम्स वर्कआउट करतो. उद्योग मंथनलाही मी हा प्रकार बऱ्याच वेळा केलाय की प्रॉब्लेम्स तर सगळीकडे आहेत, कुठं नाहीये, निगेटिव्ह फेल्युअर सगळीकडे आहे. मग आपल्यामध्ये कुणीतरी तसा एक सखा, सोबती, मित्र आपल्या सोबत पाहिजे. Lesson number one. Lesson number two, ह्या निगेटिव्ह बिलीफ सिस्टीमला जेव्हा आपल्या अंतरात्म्यामध्ये असा निगेटिव्ह विचार येईल तेव्हा इथून पुढे एक पद्धत करा, आपल्या स्वतःलाच वेड्यात काढायला सुरुवात करा. म्हणजे उदाहरण पकडत बरं का, की समजा माझ्या डोक्यामध्ये जर एखादा निगेटिव्ह विचार येत असेल तर मी म्हणेल की यार माझ्याकडून खरंच नाही होऊ शकत गाडा, मी कशी चावडी मोठी करणार, कसा माझा चावडीचा ब्रँड संपूर्ण भारतामध्ये जाईल, काय शक्य नाही, एवढे दिवस झाले प्रयत्न करतोय आणि कसं काय हे शक्य होणार. असं जर मनात येत असेल तर अटेंड व्हा, अटेन्शन ठेवा आणि जेव्हा अशा निगेटिव्ह थॉट डोक्यात यायला लागतील तेव्हा एक स्वस्त मस्तपैकी स्वतःला करायचे, जे मी माझ्या आयुष्यात पण इम्प्लिमेंट करतो. मी काय करतो माहिती का, अशा वेळी लगेच स्वतःला सांगतो, मखरे साहेब तुम्ही राहू द्या, तुम्ही मला निगेटिव्हच करणार आहे आणि तुम्ही काय मला पॉझिटिव्ह गाईड करणार नाही, तर मी सक्षम आहे मी करायला. मी माझ्या आयुष्यात भरपूर काही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत, तर तू तर मला राहूच दे भाऊ, तू नको सांगू, मला माहिती आहे तू रोज माझ्या आयुष्यात येतोस, रोज माझ्यासोबत असतोस आणि तू मला निगेटिव्ह करतोस, तर प्लीज ते आपला भरत जाधवांचा गलगले निघाले ना, तसं मी माझ्या बाबतीत करतो. असं जेव्हा अटेंड करतो ना तेव्हा तो निगेटिव्ह थॉट ना जी आलेली असते ना ती थोडी थांबली जाते की ती अच्छा ओके हा टेन्शनमध्ये. पण आपण जर तसं स्वतःला थांबवलं नाही तर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल लांबपर्यंत तो विचार जातो आणि मग इतकं काय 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 आणि नंतर त्या त्या ते जे विचार आहेत त्याच्यावर आपल्याला विश्वास बसायला लागतो की नाही बरोबर आहे, कारण असं आहे कारण तसं आहे. आपणच आपल्या मनाला समजूत घालत जातो आणि आपला तो निगेटिव्ह विचार आपल्यावर हावी होतो. हा जर हावी होऊ द्यायचा नसेल तर पहिले आपल्यालाच थांबवायला शिका. ए बाबा थांब, एवढं काय वाईट होऊ शकत नाही, थांबवायला शिका, थांब थांब. पहिलं थांबवलं. दुसरं काय करता येतं, मी जो विचार करतो ना हा विचार आहे, म्हणजे हे असंच होऊ शकतं ना, चल मी जरा पॉझिटिव्ह पण विचार करून बघतो. स्वतःहून स्वतःला उलटा रिस्टार्ट करा की नाही आपण थोडा पॉझिटिव्ह विचार करू की काहीतरी चांगलं पण घडू शकतं, असं नाही असं झालं तर, असं नाही या पद्धतीने झालं तर, असं स्वतःला उलटं करायला सुरुवात करा. बिझनेस करताना मेजरली नोकरी करत असाल, आता चावडीमध्ये आम्ही बिझनेस विषयी गायडन्स करतो म्हणून मी बिझनेसला युजली सांगतो, पण बिझनेस करताना हे संघर्ष प्रचंड चालू असतात, संघर्ष कमी असतो, बऱ्याच वेळा निगेटिव्ह विचारांची आपल्यावर जीत होत असते, कारण आपण मग depress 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 होत जातो. अशा वेळी थांबवा, स्वतःला समजून सांगा आणि पॉझिटिव्ह विचार करायचा प्रयत्न करा. नाही झालं तर तो एखादा मित्र शोधा, तो एखादा आपला बाप शोधा की ज्यांनी आपल्याला नेहमी विजयी होताना सुद्धा बघितलेलं आहे किंवा कधीतरी आपल्याला जिंकताना पण बघितलंय. आणि जर एकतर स्वतः स्वतःला मदत केली किंवा असा एखादा सखा जर सोबत असेल तर डेफिनेटली आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. जिमची स्टोरी ही काल्पनिक असेल किंवा खरी असेल, मी सांगितलेली गोष्ट तितकी तुम्हाला प्रभावी वाटली असेल किंवा नसेल, ह्या संपूर्ण स्टोरीच्या शेवट एक सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवा, तुम्ही आयुष्यात नक्की यशस्वी व्हाल. तुम्हाला काय वाटतं?